मंडळी, प्रवासी सुद्धा विनंती करतोय की एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लवकरात लवकर द्या.
मला वाटतं अनेक विषय आपण घेतलेत, अनेक विषय आपण मार्गी लावलेत. काही विषय जे आहेत आणखी एस टी महामंडळाच्या कर्मचारी अधिकाऱ्यांच्या शिल्लक आहेत. मी मगाशी पराग जैन यांना सांगत होतो, एक बैठक माझ्यासमोर लावा आणि काय काय विषय आपल्या कर्मचाऱ्यांचे आहेत ते मला सांगा. ते विषय जे आहेत आपण अगदी ताबडतोब सुटण्यासारखे असते लगेच सोडून टाकू.
मुख्यमंत्री साहेब, आता बैठक झालेली आहे, लवकरात लवकर एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग दिला अशी गोड बातमी द्या.
तर मुख्यमंत्री साहेबांना योग्य मार्गदर्शन, योग्य माहिती माननीय कुसेकरजी साहेब जी की उपाध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक महामंडळाचे आहेत, त्यांनी योग्यरित्या कशा देता येईल देता येईल त्यासाठी आम्ही त्यांची उद्देशाला भेट घेणार आहोत.
मंडळी, त्या संबंधानं कुशेकर साहेबांची भेट घेतलेली आहे व त्यांना निवेदन सुद्धा दिलेले आहे. त्यात विषय आहे एस टी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे दर्जा, पदनिहाय वेतन श्रेणी गठीत करून राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लागू केलेल्या तारखेपासून सेवा ज्येष्ठतेनुसार सातवा वेतन आयोग मागील फरकासहित देण्यात यावा. आता तर एस टीचा प्रवासी सुद्धा म्हणतोय की एस टी कर्मचाऱ्यांना लवकरात लवकर सातवा वेतन आयोग द्यावा. शिंदे सरकारने एस टी कर्मचाऱ्यांचे नाही तर नाही, पण एस टीच्या प्रवाशांचे तरी ऐकले पाहिजे. मंडळी, खरं म्हणजे हा फोटो एस टी कर्मचाऱ्यांमध्ये खूप व्हायरल होतोय, कारण तीसच्या वर संघटनांना जे जमले नाही ते एका एस टी कर्मचाऱ्यांनी करून दाखवले. यामुळे सर्वजण सच्चिदानंद पुरी यांची तारीफ करत आहेत. मंडळी, सच्चिदानंद पुरी यांच्या कार्याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला कळवा व या विधानसभेपूर्वी एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळेल का ते सुद्धा कळवा. धन्यवाद.
युनियन तुपाशी आहे आणि हा कामगार उपाशी आहे, हे आमचं घोषवाक्य आहे. त्यामुळं कामगार तुपाशी व्हायचा असेल तर युनियन मुक्त कर्मचारी.